ओम सतनमो जय ओम गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभू जती गुरु गोरक्षनाथ महाराज को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु नवनाथ सिद्धो को आदेश, अलख निरंजन आदेश. शिवपूजनामध्ये काही वस्तू या खऱ्या अर्थी खूप महत्त्वाच्या असतात. पण आता शिवपूजन किंवा महादेवाच्या शिवपिंडीचे पूजन हे करणाऱ्या व्यक्तीवरती डिपेंड आहे की तो कशा रीतीने करत आहे. पूजेची पद्धत म्हणलं तर महादेवाच्या पंचोपचार पूजा असतील, अष्टोपचार असतील, 11 असेल, 18 असेल, 36 असेल, अनेक ना विधी उपचाराने महादेवाचे पूजन किंवा पूजा या करताय. सर्वप्रथम आहे की तुम्ही शिवरात्रीच्या दिवशी किंवा शिवरात्रीच्या संपूर्ण दिवसामध्ये ज्या ज्यावेळेस तुम्ही महादेवाच्या समोर जाल, महादेवाचं शिवपूजन कराल, त्यावेळेस तुमच्या कपाळी हे त्रिपुंड्रक असणं हे खूप महत्त्वाचं आहे. याला त्रिपुंड्रक म्हणतात, हे सर्वप्रथम आधी समजून घ्या. सेकंड पॉईंट आहे की ज्यावेळेस शिवमंदिरामध्ये जाल किंवा दिवसाची सुरुवात तुम्ही कराल किंवा ज्या ज्या वेळेस मित्र म्हणेल की तुम्ही महादेवाच्या समोर येत असाल, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र हा निश्चितपणे प्रभावी आहे. आणि ह्या मंत्राची खासियत म्हणण्यापेक्षा असतं याचा प्रादुर्भाव एवढा मोठा आहे की मी महादेवाच्या चरणी नतमस्तक आहे, माझा महादेवाला साष्टांग नमस्कार आहे, हा सांगणारा हा मंत्र आहे. बरं, हा काही मंत्र जो आहे हा काय कुठल्या पर्सनली किंवा अलीकडच्या काळातल्या कुठल्या महाराजांनी आणलेला आहे का, किंवा अलीकडच्याच कुठल्या तरी एखाद्या प्रवक्त्याने किंवा कथा सांगणाऱ्या कथावाचकाने आणलेला आहे का? निश्चितपणे असं नाही आहे. या मंत्राला विशेष विधान आहे आणि हा मंत्र जो आहे हा आपल्या शिवमहापुराणमधून आलेला मंत्र आहे. महादेवाचे एक ना विधी अनेक मंत्र आपल्या शिवमहापुराणामध्ये सापडतात. त्याच अनुषंगाने श्री शिवाय नमस्तुभ्यं हा सुद्धा मंत्र याला प्रमाण आहे, ते शिवमहापुराण आहे. बरं, शिवमहापुराण हे प्रमाण आम्हाला कुठे सापडते? हे प्रमाण आम्हाला सापडते विद्येश्वर संहितामध्ये. याच्यामध्ये साक्षात वर्णन येताना या मंत्राविषयी इतके सुंदर वर्णन येत आहे की श्री शिवाय नमस्तुभ्यं मुखम व्यवहारते यदा तन्मुखम पावनम तीर्थम सर्व पाप विनाशनम. म्हणजे याचा अर्थ असा होतो की जो व्यक्ती रेखा श्री शिवाय नमस्तुभ्यं हा मंत्र नुसता बोलल्या मात्रेण, म्हणजे नुसता बोलला तरीसुद्धा त्याच्या मुखातनं पडणारे हे जे प्रोनाऊन्सिएशन आहेत, हा जो मंत्र आहे तो त्या व्यक्तीच्या अनेकशा पापांना भस्मसात करून टाकतो, एवढी ताकद या मंत्रामध्ये आहे असे व्यासमुनी शिवमहापुराणामध्ये सांगतात. सेकंड पॉईंट याच्यामध्ये असं सुद्धा आहे की कोणताही भस्म धारण करताना खास करून याला जो पांढऱ्या रंगाचा भस्म आहे याला सुद्धा विशेष महत्त्व हे शिवपूजनामध्ये आहे. शिवपूजन हे सदैव लक्षात ठेवा, हे त्रिपुंड्रक म्हणजेच विभीत किंवा जो कपाळी दिसत आहे हा पांढऱ्या रंगाचा भस्म, याशिवाय शिवपूजन हे कंप्लीट होत नाही. सेकंड पॉईंट होतो की शिवपूजनामध्ये वाहिला जाणारा जो बेल आहे याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व हे निश्चितपणे आहे. त्यामुळे तुम्ही बेलसुद्धा हा शिवपूजनामध्ये वापरणं, शिवपूजनामध्ये बेल असणं हा अविभाज्य घटक हा मानला गेलेलाच आहे. थर्ड पॉईंट येतो की शिवपूजनामध्ये जे पाणी असेल, दूध असेल, हे सुद्धा वाहणं तितकंच महत्त्वाचं असते. पहा, तुम्ही शिवमंदिरामध्ये जरी जात असाल, शिवमंदिरात गेल्याच्यानंतर भलेही तुम्ही दूध नाही वाहिलं चालेल, परंतु एक लोटा जल किंवा एक पाणी, थोडक्यामध्ये तांब्या असेल किंवा पेला असेल, पाण्याचा एक तांब्या हा शिवमंदिरामध्ये गेल्याच्यानंतर किंवा तुमच्या घराच्या शिवपूजनामध्ये आवश्यकपणे वाहण्याचा प्रयत्न कराच. सेकंड पॉईंट येतो की सायंकाळच्या प्रहरामध्ये ज्या अनुषंगाने यापूर्वीचा जो मी एपिसोड केलेला आहे हा शिवरात्रीला अनुसरून केलेला एपिसोड होता. त्याच्यामध्ये मी अनेक विधी किंवा शिवरात्रीच्या दिवशी केलं जाणारं जे पूजन आहे कशा रीतीने केलं पाहिजे यावरती मार्गदर्शन केलेलं आहे. अवश्यपणे तो सुद्धा व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. मग याच्यामध्ये जो फळांचा रस आहे किंवा इतर गोष्टीद्वारे जे शिवपूजन केले जाते याला सुद्धा विशेष किंवा अनन्यसाधारण महत्त्वसुद्धा आहे निश्चितपणे आहे. आणि तुम्हाला ऐकून हे यकीन किंवा विशेष वाटेल की महादेवाला तुळससुद्धा चालते बरं का. अनेक व्यक्तिरेखा म्हणतात की महादेवाला तुळस अर्पण करू नये, तुळस ही फक्त विष्णुप्रिय आहे, विष्णूलाच दिली जाते, महादेवाला तुळशी अर्पण करत नाही, असं नाही आहे. महादेवाला तुळससुद्धा अर्पण केली जाते विशेष पूजनामध्ये आणि महादेवाला तुळस हे अत्यंत प्रियसुद्धा आहे. महादेवाला केवडा हा जर एक फूल जर आपण सोडलं, थोडक्यामध्ये जर केवड्याचं फूल सोडलं, या फुलाव्यतिरिक्त महादेवाला सर्वच्या सर्व वाहिल्या जाणाऱ्या वस्तू या प्रिय आहेत. त्याचबरोबर काळ्या रंगाची फुलंसुद्धा महादेवाला वाहिल्या जात नाहीत. आणि आता वर्तमान स्थितीमध्ये जर पाहिलं, काळ्या रंगाची फुलं आता पाहायलाही कुठे असे भेटत नाही. त्यामुळे महादेवाच्या पूजनामध्ये खास करून काळ्या रंगाची फुलं, केतकी किंवा केवडा हे वर्ज्य असावेत. परंतु मी जशी माहिती तुम्हाला या पूर्वीच्या एपिसोडमध्ये दिलेली आहे की केतकीचं महत्त्व हे महाशिवरात्रीला निश्चितपणे आहे. त्यामुळे केतकी किंवा केवडा हे फुल महाशिवरात्रीच्या दिवशी वाहणंसुद्धा हे तुमच्या प्रगतीचं, तुमच्या भाग्योदयाचं द्योतक हे निश्चितपणे असणार आहे. यानंतर आणखीन एक पार्ट येतो की जे शिवपिंडी असते, या शिवपिंडीमध्ये जे शिवपिंडीमधला जो मुख्य पार्ट असतो ज्याला शिवलिंग म्हणतात, हे महादेवाचं प्रतीक आहे. आणि जी शिवपिंडीची आकार असते ती शाळुंका ही माता पार्वतीचं प्रतीक आहे असे अनेक जण म्हणताना दिसतात. इथे सुद्धा गफलत आहे. मुळामध्ये हे असं वर्णन कुठेही शास्त्रामध्ये मिळत नाही. मुळात शिवपिंडी जी आहे त्या शिवपिंडीमधील जे मेन शिवपूजन ज्याच्यावरती आपण करतो, ज्याला शिळा म्हटली जाते, ही शिवमहादेवाची जी पिंडी असते जे अर्धगोलाकार वृत्ती या अनुषंगाने असते, त्याच्यामध्ये स्थान हे Mahadev आणि माता पार्वती या दोघांचं सुद्धा आहे बरं का. असं मुळामध्ये नाही आहे की महादेवाचं जे शिवलिंग आहे त्यातला जो उभा भाग आहे ज्याला आपण अर्ध अंडाकृती भाग म्हणतो, ज्याच्यावरती आपण पाणी असेल, दूध असेल, फळांचा रस असेल, हात पूर्णपणे त्याच्यावरती चढवतो, अर्पण करतो, तो म्हणजे फक्त शिवाचं प्रतीक आहे. आणि खालील जी जागा आहे ज्याच्यातून पाणी बाहेर पडते ती जागा म्हणजे माता पार्वतीची आहे, असं मुळामध्ये कदापि वर्णन नाही आहे. माता पार्वती आणि शिव ह्या दोघांचं सुद्धा एकत्रित वास हा शिवलिंगातली जी शाळुंक आहे किंवा ज्याला आपण ज्यावरती तुम्ही महादेवाच्या पूजनामध्ये जे पाणी असेल, जल असेल, जे तुम्ही महादेवाच्या पूजनामध्ये अर्धगोलाकार रूपी या शिवपिंडीवरती वाहत असतात त्याच्यामध्येच एकत्रित वास हा शिव आणि पार्वतीचा मानला गेलेला आहे. त्यामुळे इथे सुद्धा आपल्या चुकीच्या पद्धतीने गफलत होणे हे सुद्धा सांगणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे शिवपूजनामध्ये आता खास करून ज्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे, माहिती छोटीशी होती परंतु ही महत्त्वाची होती. मग आता तुम्ही हा व्हिडिओ कदाचित आज पाहत असाल किंवा शिवरात्रीच्या दिवशी पाहत असाल, इव्हन शिवरात्रीच्या नंतर जरी पाहत असाल, यातून तुम्हाला मिळालं काय आहे? मुळामध्ये तुम्ही दिवसाची सुरुवात असो किंवा ज्या ज्यावेळेस तुम्ही महादेवाच्या शिवपिंडीसमोर याल त्या त्यावेळेस तुम्ही अवश्यपणे श्री शिवाय नमस्तुभ्यम याचा जप म्हणण्यापेक्षा कमीत कमी उद्गार तरी करणं हे महत्त्वाचं आहे. शेवटी फायद्याचं आहे, करा, हे तुमच्या चांगल्यासाठी आहे.
त्यामुळे श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जप असेल किंवा मुखातून काढला जाणारा हा मंत्र असेल, हा निश्चितपणे कारगर आहे आणि प्रभावीसुद्धा आहे. सेकंड पॉईंट, शिवपूजनामध्ये त्रिपुंड्रक ज्याला कपाळी विभीत वडणं हे महत्त्वाचं आहे. सेकंड पॉईंट, शिवपिंडीवरती ज्या ज्यावेळेस पूजनामध्ये बसाल त्यावेळेस बिल्वपत्र, तेही 3 पानांचं, ज्याला आपण म्हणू 3 तोंडाचं बिल्वपत्र असणं सुद्धा हे महत्त्वाचं आहे. आणि थर्ड पॉईंट याच्यामध्ये येतो की शिवाला अर्पण केले जाणारे जे फूल आहेत हे सुद्धा तुम्ही समजून घेतलेलं आहे. आता प्रसाद असेल, याच्यामध्ये कोणता अर्पण केला जातो, कोणता अर्पण केला जात नाही, याच्या खोलामध्ये जाण्यापेक्षा मित्र असं म्हणेल की जो प्रसाद तुम्हाला यथाशक्ती, यथायोग्य आणि ज्या त्या सीझननुसार जो मिळेल तो तुम्ही सर्वच्या सर्व प्रसाद हा शिवमहादेवाला अर्पण अवश्यपणे करू शकता. याच्यामध्ये ते मात्र शंका नाही आहे. सात्विक प्रसाद म्हणत आहे. या अनुषंगाने तुम्ही शिवपूजन करण्याचा प्रयत्न करा. आणि शिवपूजनामध्ये जे फेरी मारली जाते हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे की फेरी ही अर्धी असते. आता ही फेरी अर्धी का असते याच्या मागे सुद्धा अनेकशे कथा वर्तिली आहेत किंवा खास करून मी तर म्हणेल की शिवपूजनाला बसताना सुद्धा ज्यावेळेस तुमचं शिवपिंडी आहे त्या शिवपिंडीच्या जलधारी लावल्याच्या नंतर जिथून पाणी शिवपिंडीवरनं बाहेर पडत असते त्या रेषेमध्ये तुम्हाला पूजेला कधीही बसायचे नसते, हे सुद्धा शास्त्र आहे. याच्यामध्ये रिझन सुद्धा हेच आहे, कारण शिवमहादेवाच्या पूजनामध्ये यक्ष असेल, गंधर्व असेल, सर्वच्या सर्वत्र असतात, परंतु त्याचबरोबर शिवमहादेवाच्या पूजनामध्ये पितृदेवता सुद्धा हे विराजमान असतात. या पितरांचा वास जो आहे तो शिवमहादेवाच्या पिंडीवरती जिथून पाणी बाहेर पडते ज्या जलधारीमधून, त्या शाळुंकीचे जिथून पाणी बाहेर पडत असेल तिथे पितरांचा वास मानला गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये शिवपूजनामध्ये अर्पण केलं जाणार जे पाणी असेल, दूध असेल, फळांचा रस असेल, इवन फळ असेल, फूल असेल, ते शेवटी ज्यावेळेस शिवपिंडीवरनं बाहेर पडते त्यावेळेस पितरांच्या मुखामध्ये जाते असं सुद्धा वर्णन आपल्याला शास्त्रामध्ये सापडते. त्यामुळे शिवपूजनामध्ये खास करून या दिशेमध्ये जिथून पाणी बाहेर पडत आहे शिवलिंगातून त्या ठिकाणी बसणं हे टाळलं पाहिजे. माहिती छोटी छोटी परंतु सर्वांच्या ज्ञानामध्ये भर पाडणारी आवश्यकपणे आहे. त्यामुळे जी माहिती तुम्ही प्राप्त कराल किंवा भविष्यामध्ये सुद्धा प्राप्त करत राहाल, अवश्यपणे कोणतीही आध्यात्मिक माहिती असेल, धार्मिक माहिती असेल, ही कुठे ना कुठे शास्त्रप्रमाण असणं हे महत्त्वाचं आहे. तस्मात शास्त्रप्रमाणम असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे जी माहिती मिळते किंवा जी तुम्ही माहिती ऐकत आहात हे शास्त्राला धरून आहे का की मनगणंत कुणी रचून तुमच्यासमोर उपस्थित करत आहे सुद्धा पाहणं तितकंच तुमचं कर्तव्य आहे. असो आजच्या भागामध्ये जे ज्ञान देण्याचा प्रयत्न केला निश्चितपणे तुम्हाला आवडलं असेल. भेटूया अशा नवीन भागामध्ये नवीन व्हिडिओसह. पण सर्वांना सतनाम आदेश गुरुजी का आदेश अलख निरंजन आदेश.